सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कडमुळी येथील स्मशान शेडशिवाय शेवटचा प्रवास, राजकारणामुळे आलेला निधी गेला परत. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील कडमुळी गावातून माणुसकीला हादरवणारी एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. गावातील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीत आजही शेड नाही, पिण्याचं पाणी नाही, बसण्यासाठी व्यवस्था नाही. परिणामी एका वृद्धाचा अंत्यविधी भर पावसात प्लास्टिकच्या आडोशात करावा लागला. ही घटना केवळ प्रशासनाच्या अपयशाचे द्योतक नाही, तर मृत व्यक्तीच्या अंतिम सन्मानावर झालेला थेट घाव आहे.
ग्रामस्थ सांगतात की स्मशानभूमीसाठी 2023 पासून सातत्याने निवेदनं दिली गेली. विशेष म्हणजे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या स्मशानभूमीसाठी 10 लाखाचा निधी मंजूर केला होता. मात्र स्थानिक राजकारणामुळे तो निधी परत गेला, असा थेट आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच भू अभिलेख कार्यालय चाकूर येथील उपअधीक्षक गवई यांच्याशी संपर्क साधला असता या संदर्भात लवकरच जागेची मोजणी करून आवश्यक ते दस्तऐवज तयार केले जातील अशी माहिती त्यांनी दिली. त्यामुळे आता प्रत्यक्ष कृती होईल का याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.